मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटलेला आहे. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. याच आंदोलनात पंढरपूरचे दिवंगत आमदार भारत नाना भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके यांनी हजेरी लावत मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलाय. मात्र सत्ताधारी पक्षाचे काही नेते अजूनही या लढ्यापासून दूर असल्याचं चित्र आहे. मराठा आरक्षणासाठी सर्वप्रथम आमदारकीचा राजीनामा देणारे दिवंगत आमदार भारत नाना भालके यांचे पुत्र भगीरथ भालके यांनी आज या आंदोलनात सहभाग नोंदवलाय. भारत नाना भालके यांनी मराठा समाजासोबतच धनगर, मुस्लिम आणि लिंगायत समाजालाही आरक्षण मिळावं अशी मागणी करत आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता. त्यांच्या निधनानंतरही आरक्षणाचा प्रश्न सुटलेला नाही. भगीरथ भालके हे आज आंदोलनात सहभागी होऊन मराठा समाजाच्या भावनांचा त्यांनी आदर केलाय. विशेष म्हणजे येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे मराठा समाजाला दुखवणं अनेक राजकीय नेत्यांना धोक्याचं वाटत आहे. सत्ताधारी पक्षाचे काही नेते अजूनही या आंदोलनापासून दूर असले तरी त्यांना आता सावध भूमिका घ्यावी लागत आहे. मराठा समाजाची मतं मिळवण्यासाठी आणि त्यांचा रोष टाळण्यासाठी अनेक पक्षांनी आता मावळ भूमिका घेण्यास सुरुवात केलेली आहे.
ज्या लोकांनी मला निवडून दिलेलं आहे, म्हणजे आज मंगळवेढ्यातनं पंढरपुरात सुद्धा चर्चा केली, मग तो मराठा, धनगर समाज, महादेव कोळी समाज आणि मुस्लिम समाज, या सर्व समाजाने जर निवडून दिलेली हे समाज असतील आणि या समाजाने जर मला त्या ठिकाणी त्यांच्या हक्काच्या मागणीसाठी मला पदाचा राजीनामा देणं त्या ठिकाणी मी निश्चितपणानं मान्य केलेलं आहे आणि तो राजीनामा त्या ठिकाणी मी आज अध्यक्षाकडे पाठवून देत आहे. पहिल्यांदा ह्या समाजाचं म्हणणं आमच्यासमोर द्या, आमच्याकडे द्या, आणि मी त्या पद्धतीनं तो राजीनामा पाठवून दिलेला आहे.